अगं तू अचानक कशी आलीस? दोन दिवसांनी रडत होती बाहेरून.
नीच माणसा, तुमचा धिकाणा बघायला आले मी. काय चाललंय तुमचं? हे थेरं बघायला आली.
अगं शांत हो.
कसे शांत हो? माझ्यासोबत तर कधी आयुष्यात डान्स केला नाहीये, हिच्यासोबत डान्स करताना लाज नाही वाटली? थांब, आता बघतेच तुम.
अगं अगं ऐकून तर काही शांत हो जरा. हे बघ बसून घे, हे बघ बस बस. अगं तू बसून घे, तुला सांगतो सगळं. त्या दिवशी काय झालं माहितीये? अगं तिच्या नवऱ्यानं, सुमनच्या नवऱ्यानं तिला एवढं बेदम मारलं होतं ना, अगं ती आत्महत्या करायला निघाली होती. मी तिला समजवलं, तू विचार कर, तिने जर काही जीवाचं बरं वाईट केलं असतं किती प्रॉब्लेम झाला असता का? अगं तिची मुलं बाहेर पडली असती आणि आपल्याला अशी मोलकरीण मिळालीच का? तू सांग ना. म्हणून तिच्यावर थोडासा एन्जॉय केला, डान्स केला, बाकी काय नाही हो.
थोडासा एन्जॉय. आणखी काय काय केलं ते सांग ना.
अहो अहो मॅडम, तुम्ही जसं समजताय तसं काही नाही हो. साहेब खूप देव माणूस आहेत, त्यांनी ना माझ्यासाठी खूप काही केलंय.
खूप काही केलं म्हणजे काय काय केलं नक्की?
अहो मॅडम तुम्ही ऐकून घ्या, आज माझा वाढदिवस आहे म्हणून ना थोडस एन्जॉय केलं, थोडासा डान्स केला हो, बाकी काय नाही.
थोडसच एन्जॉय केला, आणखी त्याच्या मागे काय काय केलं असणार आहे तुम्ही?
नाही हो मॅडम, हा माझ्या नवऱ्याने मला खूप मारलं होतं आणि मी त्या टेन्शन मध्ये इथे आले. इथे येऊन मला आत्महत्याचा पण विचार आला होता आणि त्याच टेन्शन मध्ये मी बाथरूम मध्ये पाय घसरून पडले, माझ्या हाताला मार लागला हो. आणि साहेबांनी मला समजवलं आणि त्यांनी माझ्यासाठी खूप काही केलं आणि मी त्यामधनं बाहेर आले म्हणून आम्ही एवढं एन्जॉय केलं. त्यांनी मला डॉक्टर बोलवून उपचार केला माझ्यावरती आणि झाडू मारायलाही मदत केली हो. साहेब खूप चांगले आहेत.
हिला बरी घरकामात मदत केली, मला कधी करत नाही ते आजपर्यंत.
अगं विचार कर, तिला एकतर नवऱ्याने बेदम मारली होती आणि त्यात ती बाथरूम मधून पडली पाय घसरून, हाताला मार लागला होता, मग ती कशी कामं करणार सांग ना तुला. म्हणून मी कामात तिला मदत केली, आणखी काय नाही बघ.
अहो मॅडम हे तर काहीच नाही, दोन दिवस साहेबांनी मला इथेच राहायला सांगितलं आणि तुमच्या बेडवर पण झोपायला सांगितलं.
हो ग बाई, माझ्या बेडवर झोपायला सांगितलं म्हणजे अजून काय काय पुढे केलं असणार तुम्ही?
नाही नाही हो, तसं काही नाही, साहेब खूप चांगले आहेत, त्यांच्यामुळे सर आज मी जिवंत आहे, त्यांचे उपकार मी कधीच विसरू नाही शकत. अहो मॅडम मी तुम्हाला सांगते, दोन दिवस साहेबांनी माझ्यासाठी नाश्ता आणि जेवणही मागवले होतं.
तुमची काय भावना होती याच्या मागे ना, लवकर सांगा.
नाही हो, आज आहे ना रक्षाबंधन आहे आणि साहेबांनी जे माझ्यासाठी केलंय ना त्याची परतफेड कधीही करता येणार नाही, म्हणून मी आजपासून तुम्हाला वहिनी आणि साहेबांना दादा म्हणणार आहे.
अरे वा, बरं झालं. जा जा राखी आण, बांध लवकर राखी बांध. खूप गुणाचा नवरा आहे माझा.
बघितलं कशी आहे ती मुलगी? मग तुला संशय घेते माझ्यावर.